नमस्कार मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, माझ्यासोबत आता किशोर गिरासे सर आहे. सरांची मी थोडक्यात ओळख करून देतो. सरांचं नुकतंच जिल्हा परिषद जळगाव येथे आरोग्य सेवकपदी निवड झालेली आहे आणि सर आता सध्या जिल्हा परिषद नाशिक येथे कनिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सरांकडून जाणून घेऊया की त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला आणि या यशाला गवसणी घातली. तर चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर, आपल्याला पहिला प्रश्न असा आहे की विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा?
अभ्यास असा आहे की तुमच्याकडे, तुम्ही ज्या क्षेत्रात उतरत असतील तर तुमच्याकडे बेसिक जे नॉलेज आहे स्टेट बोर्डचं किंवा जे या संबंधित जे विषय आहेत याचं बेसिक पक्क होणं गरजेचं आहे. तुम्ही डायरेक्ट आले आणि रेफरन्स बुकला सुरुवात केली किंवा सिलेबसला हात घातला तर तुमचं यश हे तितक्या काळासाठी काहीच महत्वाचं राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही या क्षेत्रात उतरायचं असेल तर तुम्हाला हे बेसिक स्टेट बोर्ड असू द्या किंवा CBS पॅटर्नचं आहे या गोष्टी, तर तुमच्याकडे या बेसिक गोष्टींचं पहिले एक वर्ष तुम्हाला देणं गरजेचं आहे. की असं नाही की आज उतरलो म्हणजे एक वर्षात तुम्हाला यश मिळेल, याच्यात यशस्वी शाश्वती नाही. तर तुम्हाला अभ्यास करायचा असेल ना तर तुम्हाला पहिले स्टेट बोर्ड या गोष्टीवरती भर देणं खूप गरजेचं आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही MPSC करा किंवा सरळ सेवा करा, तुमच्याकडे बेसिक जो पाया आहे तो पक्का होणं खूप गरजेचं आहे. त्याप्रमाणे मी सुरुवात केली होती, पण नंतर मी डायरेक्ट मेन रेफरन्स बुकला हात लावल्यामुळे मला थोडं यश उशिरा मिळालं. जी चुकी मी केली ती चुकी तुम्ही करू नका, कारण स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला यश पहिले पाया मजबूत असला तरच तुम्हाला पुढच्या गोष्टी कळतील आणि तुमचा जो वेळ आहे तो खूप वाचेल, म्हणजे तुम्हाला यश लवकर मिळेल आणि तुम्ही या क्षेत्रात लवकर यशस्वी व्हाल.
सर, पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही कोणत्या पुस्तकांचा वापर सरळ सेवा एक्झाम पास होण्यासाठी केला?
मी सरळ सेवेच्या बाबतीत बोलायचं म्हटलं ना तर मी जो सरळ सेवेचा जो पॅटर्न असतो मराठी, इंग्लिश, GS आणि मॅथ, बुद्धिमत्ता, यासाठी मी मराठीसाठी वापरलं होतं बाळासाहेब शिंदे आणि मोरा वाळंबे. कारण या मोरा वाळंबे म्हणजे ते आपलं हे असतं ग्रामर, ते थोडं डिटेलमध्ये असतं आणि सरळ सेवेसाठी जे आपलं युजफुल पुस्तक आहे ते बाळासाहेब शिंदे, दोघी रेफर केले. इंग्लिशसाठी बी मी बाळासाहेब शिंदे यूज केलेलं होतं आणि जे युट्यूबला क्लासेस असतात व्हिडिओज त्याचा रेफरन्स घेऊन मी स्टडी सुरू केलेला होता. आणि GS साठी मी सरळ सेवेला एकनाथ पाटील यांचा ठोकळा पूर्ण वाचलेला होता. आणि मी एकनाथ ठोकळा मला एवढा इझी का गेला की मी अगोदर स्पर्धा परीक्षांचा स्टेट बोर्ड किंवा जे रेफरन्स बुक होते ते वाचलेले होते. फक्त मी सरळ सेवेचा जो स्टॅटिक GK असतो त्यासाठी मी ठोकळा वापरला होता. आणि बुद्धिमत्तासाठी मी आणि गणितसाठी तुम्ही एक नॉर्मल पुस्तक वापरलं तरी चालेल. त्या पुस्तक फक्त एवढं आहे, तुम्ही गणितचा रोज अभ्यास केला तर तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता हे पक्क होईल. कारण ज्या स्कोरिंग सब्जेक्ट आहे गणित, बुद्धिमत्ता आहे आणि मराठी आणि इंग्लिश ग्रामर आहे, या तीन गोष्टीमध्ये तुम्हाला स्कोरिंग आला तर GS ला तुम्हाला कमी जरी मार्क मिळाले किंवा ऍव्हरेज मिळाले तरी तुम्ही त्या पोस्टवरती ताबा मिळू शकता. त्यामुळे या चार गोष्टी सब्जेक्ट आहेत, विषय आहेत, याच्यावरती पकड करण्यासाठी तुम्ही या गोष्टींचा वापर करू शकता.
पुढचा प्रश्न असा आहे सर, तुम्हाला हे यश मिळवण्याच्या आधी कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागला?
बघा, मी यश मिळाल्यावरती गोष्टी वेगळ्या असतात. मी जेव्हा या क्षेत्रात उतरलो होतो त्यावेळेस माझी परिस्थिती पूर्ण वेगळी होती. त्यावेळेस मी शिक्षण घेऊन मला जॉब करणं हे खूप गरजेचं होतं. पण मी विचार केला होता की मला या क्षेत्रात यायचंय, तर त्यावेळेस मी सुरुवातीला 6 एक महिने व्यवस्थित केले. पण नंतर जसं जसं कालावधी वाढला तसं माझ्याकडे फायनान्शियल गोष्टींच्या खूपच अडचण यायला लागली, कारण घरची शेती आहे, ती जास्त नाही, 1-2 एकर आहे, पण ती पोटा पाण्यासाठी तेवढी भरपूर आहे. बाकी पूर्ण खर्च मी नंतर विचार केला की मला आता पार्ट टाइम जॉब करणं गरजेचं आहे. तर मी 2 वर्ष पार्ट टाइम जॉब केला. सकाळी जेव्हा ऑफिसला कामाला जायचो, दुपारून अभ्यास करायचो. असं करत करत मी 2 वर्ष केले, पण तरी यश मिळत नव्हतं. शेवटी मी अभ्यास करता करता विचार केला की आता आपण फुल टाइम जॉब करू, कारण आपल्या फॅमिलीला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. तर मी या क्षेत्रात दोन्ही गोष्टी बॅलन्स करता करता जॉब करणं खूप महत्वाचं डिसिजन घेतलं होतं. पण त्यानंतर लोक विचारले की तू या क्षेत्रात उतरला आहे तर तुला यश मिळण्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागणार त्या गोष्टी कर. तर मी परत जॉब सोडला आणि परत अभ्यास सुरू केला. आणि सोबत लग्न सुद्धा होतं, म्हणजे फॅमिली सोबत जॉब प्लस या गोष्टी सांभाळणं खूप अवघड होतं. पण मी त्या सोडल्या नाही. मी शेवटी हे अचीव करण्यासाठी मी प्रयत्न करावं लागले होते. आणि शेवटी या गोष्टी मिळाल्यावर जो आनंद असतो तो वेगळा असतो. म्हणून सुरुवातीला तुमच्या ज्या परिस्थिती असेल त्याच्यावर मात करण्यासाठी काय करता येईल त्याच्यावरती मात करून तुम्ही अभ्यास करा आणि अभ्यास करून तुम्ही यश मिळवा, तुम्हाला नक्कीच त्याचा आनंद मिळेल.
सर, तुम्ही स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
संदेश म्हणजे याच्यात मेन गोष्ट अशी आहे, तुम्ही याच्यात उतरल्यानंतर तुमच्या चिकाटी, जिद्द आणि संयम या तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. कारण या क्षेत्रात उतरल्यावर तुम्हाला यश किती कालावधीत मिळेल याची शाश्वती नसते. हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही किती चिकाटीने, किती सातत्याने किंवा किती संयमाने अभ्यास करताय आणि तुम्हाला किती लवकर अचीव करायचे म्हणून तुम्ही त्याला वेळ देताय. मी या क्षेत्रात उतरल्यानंतर मला वाटलं की मी 2 वर्षात पास होऊन जाईल, 4 वर्षात होऊन जाईल, पण मला या क्षेत्रात यश मिळवण्यासाठी 7 वर्ष लागले. आणि 7 वर्षांनी मी जी परिस्थिती हँडल केली, त्या संयम ही गोष्ट खूप महत्वाची होती. आणि या संयमावर मात करून या क्षेत्रात उतरलो आणि या संयमाच्या हिशोबाने मी 7 वर्ष देऊन शेवटी या यशाला गवसणी घातलेली आहे.
सर, अभ्यास करत असताना अनेक विद्यार्थ्यांना अपयशाचा सामना करावा लागतो, त्यावेळेस कशा पद्धतीने आपण आपली परिस्थिती सांभाळली पाहिजे?
बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण कारण या क्षेत्रात उतरलं तर एक तर यश मिळेल, एक तर अपयश मिळेल. मीही या क्षेत्रात उतरल्यानंतर मला सुरुवातीला इतके अपयश मिळाले, जसं मागे भरपूर लोक म्हणून गेले की मी अपयश करता करता अपयशाचा शिडी चढलो आणि जिना चढून गेलो, त्याप्रमाणे मी पण तितकेच पायऱ्या चढले असेल. पण कसं या क्षेत्रात दोघी गोष्टी पचवणं खूप महत्वाचे आहे. तुम्ही अपयश आले म्हणजे तुम्ही हरू शकता, हारले असं नसतं. तुम्ही तुमची, जसं मी मागच्या वेळी बोललो की संयम आणि जिद्द आणि चिकाटी, त्याप्रमाणे तुम्ही या क्षेत्रात उतरल्यावरती यश अपयश मिळेल या हिशोबाने उतरायचं असतं. आणि तुम्हाला यश मिळालं म्हणून तुम्ही यशस्वी झाले असं नसतं. तुम्हाला अपयश मिळालं म्हणजे तुम्ही अयशस्वी झाले म्हणून तुम्ही असं चालत नाही. कारण तुम्ही या क्षेत्रात जेवढे वेळ दिले त्यात तुम्हाला इतकी गोष्टी शिकायला मिळतात. तुमचा जो म्हणजे माणूस म्हणून तुम्ही ज्या प्रकारतीने बनतात मजबूतीने, कारण तुम्ही एवढा अभ्यास केलेला असतो, तुम्ही समाजात जर अपयश मिळालं तरी तुम्ही सोसायटीमध्ये एक चांगला नागरिक म्हणून किंवा चांगलं जीवन जगू शकता किंवा तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहू शकता. एवढा तुमची जी क्षमता असते तयार झालेली असते. त्याच्यामुळे अपयश जरी आलं तरी आपला प्लॅन बी आपल्यावरती तयार करून ठेवायचा आणि त्याच्यावर काम करायचं आणि ते खचून जाऊ नका तुम्ही. कारण असं नसतं की अपयश भेटलं म्हणजे यश भेटलं म्हणजेच तुम्ही यशस्वी असाल. अपयश झाल्यावरती पण मान धीर खंबीरने आपल्या फॅमिलीसोबत किंवा आपल्या कुटुंबासोबत सोबत राहायचं आणि आपली लाईफ जगायचं. धन्यवाद.